धनगर आरक्षण प्रश्नी यशवंत सेना आता आक्रमक झाली आहे. यशवंत सेना पुन्हा एकदा अहिल्यादेवी होळकरांच्या चौंडीमध्ये उपोषण सुरू करणार आहे. अधिवेशनाच्या दिवशी उपोषणाची सुरुवात होणार असं कळतंय आणि अधिवेशन संपेपर्यंत आरक्षणाचा निर्णय घेतला नाही तर शेवटच्या दिवशी आत्मदहन करण्याचा इशारा दिला गेलाय. धनगर आरक्षण प्रश्नी आता यशवंत सेना आक्रमक झालेली आहे. प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल यांच्याकडून अपडेट्स घेऊया. ज्ञानेश्वर, काय नेमक्या मागण्या आहेत यशवंत सेनेच्या?
आम्ही यशवंत सेनेच्या वतीनं परत ज्या दिवशी अधिवेशन सुरू होतंय त्याच दिवशी परत राजमाता अहिल्यादेवींच्या चरणी आम्ही जातोय आणि त्या ठिकाणी अमरण उपोषणाला मी स्वतः आणि अण्णासाहेब रुपनवर पाटील, यशवंत सेनेची सर्व टीम, महाराष्ट्रातील सर्व धनगर समाज लाखोंच्या संख्येने तिथे उपस्थित राहील आणि हे उपोषण सुरू राहील. तुमचं अधिवेशन आहे तोपर्यंत आम्ही उपोषणात बसलेले असू. आम्ही नुसतं उपोषणालाच बसणार नाही. उपोषण तुमचं अधिवेशन सुरू आहे तोपर्यंत बघू आणि ज्या दिवशी तुमचं अधिवेशन संपणार आहे त्या दिवशी आम्ही सगळे महाराष्ट्रातले किमान खूप जण त्या राजमाता अहिल्यादेवींच्या चरणी आम्ही आत्मदहन सुद्धा करणार आहोत.